टू गाईस, आज आम्ही आलोय फिरायला. पोरं तिकडे गेलेत. आता पोचलोय खडकवासल्यामध्ये. खडकवासल्याने बघू आता पुढं कुठं चाललोय आम्ही. बघा पुढं बघत राहा, बघू कळलंच आपण.
श्री समुद्र कसा आहे आपला?
काही दिसेना पुढे.
समुद्र.
आपण एकदा आलो तिथं काय नसतं.
एका हाताने आम्ही आलोय सिंहगडच्या पायथ्याच्या जवळजवळ. आता बघू सिंहगडच्या पुढं कसे करायचं अजून हे माहिती नाही. आता चालवत द्यायची गाडी आम्ही. पुढं बघून चालव, पुढं बघून. मला थांबून ठेवलेलं आहे. आता बघू वर जाण्यास परवानगी भेटतोय नाही भेटतोय नाही माहिती. आता वर जाण्यासाठी फोन लावा लावलाय. वर बघू आपण सोडतात का नाही. अजून तर रिक्षाला सोडत नाहीत. आता वर बघू आपण जाऊ शकतोय का नाही. ट्राय करू आपण वर जाण्याचा. वर गेल्यानंतर बघू आपण व्यवस्थित.
आता बिबट्या यायला बाई डायरेक्ट.
मी युटर्नच मारेल.
ए नको मारू भाई, डायरेक्ट पळत गाडी.
नाही नाही, युटर्न मारलेला परवडत ब्रो. आणि पण तिथं बिबट्या नाही आहे रस्ता याच्यात.
आहे ते बाबा लय आहे इथं.
हा बिबट्या
सारखे दिसते. शेळे बिळे घेऊन जाते पंढरपूर मधले.
मग दिक्कत बडी आहे.
आम्ही पोचलोय सिंहगडच्या वरच्या साईडला. रिक्षा खालीच लावलेली आहे, वर काय रिक्षा लावत नाहीये.
पण आहे की
सगळ्यांना पळवायचं मोटिवेशन आणतं गाव बाजार नाही.
मी आलोय सिंहगड. सिंहगड आलोय. सिंहगडचे व्ह्यू आणि व्हिडिओ आपण बघू. बघू सिंहगडला गर्दी किती येते. नाही, सांगण्यासारखे असते तर हे राहिलं पूर्ण. बघू आता मध्ये.
तिकडनं डायरेक्ट पुढं, इकडनं पण हा तिकडच जाऊ डायरेक्ट पुढं. आता तिकडनं अख्खं गोल फिरून येऊ वाटलं कडे कडे फिरू आपण. जिमचं
कशाचा
चालू केलं.
व्हिडिओ का? मग नाव काय ते आम्हाला बी पाठवचं लिंक बिंक.
नाही, रील चालू केलं ते बघतो.
पण सांग ना.
आता हे चालू
कसा चढ आहे बघा.
युट्यूबला पण टाकतो आता.
अरे मेन तेच आहे रे.
एवढं चालत चालत वर यायचं. अजून वर किती आहे, किती मोठा गड आहे अजून बघू.
आता लावलंय का ते पोपतावाची आहे.
सोड. दगडीत दगड.
एवढं का तो पण आहे. वर आलं आणि सरक ना.
एकले हात बीत नको लावाय त्याला.
हो, हे करा ना मध्ये फोटोशूट. बघून चला चला चला. खजाना काय आहे का बघू आपण मध्ये. पेटी मिळ गई मग पेटीमध्ये काय आहे का? काय घरच पहिलं कायचे. अरे वा,
अरे तावाच नाहीये.
आत्ताच आहे, लय जुनं नाहीये, प्राचीन नाही रे.
प्राचीन कसं असेल?
चला बाहेर, चला काय बाहेर जायला कुठनं रोड आहे?
अरे प्राचीन कसं असेल मला कुठल्या अँगलने प्राचीन म्हटलं ते सांग मला आता. काय लॉजिक जरी
हे काय नाही रे, इकडं इकडे येऊ नका बिना. हे आहे, हे.
इटलं इटलं परत परत इटलं परत इटलं.
चला इथनं बाहेर जाऊ शकतो आपण.
बाबा पडन ते. गोटी थोडा हर्षाला दे. हर्षा बॅगेत ना ठेवायला पण.
ते राहायची इथं. म्हणजे ते पण ते आता 19 मधले होतं, 90 मधले होतं, 80 मधले.
1800.
हे
हिडन स्पॉट आहे तरी.
आपलं नाव
चाललंय फिरणं, बघू आता.
चाललं माहिती नाही भाऊ, तुम्हाला दाखवतो, थांबा जरा.
चला, ह्याच्याप्रमाणे आपण जोरात बोलून बघू. आता आपण चाललोय कुठं, कुठले कुठले कुठं कुठं रोड चाललेत काय माहिती नाही. पुढं आपण बघू, पूर्ण गड पूर्ण फिरून झाल्याच्या नंतर कुठं जातोय, पूर्ण गड किती मोठा आहे सगळं आपण चेक करू. पाण्याचा साठा बी बघा, पाण्याचा साठा कंटिन्यू आहे गडावर. गडावरचा पाण्याचा साठा. आता पाणी पितात का नाही माहिती नाही. कुठं ठीक आहे, विहीर नाही, पाण्याचा साठा आहे रे हा, पूर्ण पाण्याचा साठा. बघितलं.
आणि तू तो असा अनकम्फर्टेबल
नाही, खोल नाही काही.
येणार का?
खोला असणार की.
एवढं नसेल तिकडे खोले.
टाक बरं एक उडी, टाक टाक.
थोडं टाकलं. लय थंड असतं पाणी.
पूर्ण ट्रॅकिंगची फील घ्यावा का. शाळेच्या ट्रिप अशा पाहिजे मेन. शाळा आत्ताच्या काय शिकवतात काय माहिती नाही, पण लहानपणी हे शिकवून पाहिजे महाराजांचे.
अरे खरं म्हणजे दोन आहेत माहिती का? दोन आहेत. अरे दोन कसे काय?
दोन कसं काय रे?
ज्यांना गादी भेटण्यासाठी बाहेर.
संभाजी महाराज.
गेलो भाई सारं केली.
मध्येच काय
बोंबलत घेऊन आले आपलं.
Sinhagad ला आलोय वरच्या साईडला, सगळं मोकळं आहे. इथं सिंहगडवर आपला घोडा होता ब्लॅक कलरचा, त्याचे एक राईडला 100 रुपये आहेत. आता बघू ते एकदा कोण मारत नाही, आपण फिरणं चालू आहे आपलं. अजून किती मोठा गड आहे, गड बोलायला संपायला तयार नाही अजून तरी. आमचा छोटा पोरगा चाललाय घोड्यावर बसायला. आता बघू घोड्याची फिलिंग. बसला आमचा घोडा, घोड्यावर घोडा बसलाय. घोड्यावरचा घोडा बघा आता कसा दिसतोय. घोड्यावर बसतोय का? ए सोडणार आहे. मुघल हुडकण्यासाठी छोटे रस्ते बघून घ्या.
निघले.
ते म्हणते कोणी आणली वरती, मी कशाला आणू?
वाटतं हो.
कलावंतिनी बुरुज. बुरुज आपण आज बघून आलो तिथं. तो घोड्यावर चढला नाही का तू?
2-2, 3-3 सेकंदाच.
चला इकडे काढू.
पण बॅग.
मी घेतो ना.
भारी नाही गेली कसं चालाय, मजा आली.
याचं काढशील.
हे तुमचा.
4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली गेले 355 वर्षापूर्वी तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, गड आणि कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेची बाजू आणि गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून 600 फूट खोलदरीतून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि किल्लेदार उदयभानास ठार मारून, या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. म्हणून त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली आणि या गडाचा नाम उल्लेख केला. याच गडाचं नाव कोंढाणा उर्फ सिंहगड, की गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. इथं ग्रहित केलं महाराजांनी, दुःख व्यक्त केलं आणि त्या ठिकाणी किल्लेदार उदयभान असणारा तो उदयभानाला शेलार मामा, तानाजीचे मामा होते, शेलार मामानं किल्लेदार उदयभानूला कल्याण रजावर ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड पवित्र झाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. शत्रूचं निशाण खाली केलं, तिकडे किल्ले राजगड दिसतो, राजगडावर जिजाऊ होत्या, इकडला संकेत इकडला संदेश तो राजगडाला पोहोचला आणि राजगडावरनं जिजाऊन महाराजांना पाठवलं की शुभराजे तुम्ही जाऊ शकता गडाला, माझा लाडका कोंढाणा सर झाला. गडातला गड म्हणून महाराज सह्याद्रीचं हृदय सोडलं आणि किमान पक्षी म्हणून महाराजांनी आपल्या लाडक्या कृष्णा गोडीला सजवली, खोगीर घालून टाच मारून दिवसानं किरण फोडलं आणि महाराजांचं पुणे दरवाजावर पाऊल पडलं. पहिली पायरी महाराजांना जाणवलं की गडाच्या दरवाजावर एकही मावळा माझ्या स्वागत आमच्या स्वागतासाठी दिसत नाही. महाराजांना कल्पना आली की गडावरती काहीतरी दुर्घटना घडली, म्हणून महाराज पुणे दरवाजा चढून या ठिकाणी येईपर्यंत 4 हात मागे होते आणि या ठिकाणी दुःख व्यक्त करणारे मावळे तानाजी मालुसऱ्यांबरोबर धारार तीर्थी पडलेल्या जाग्यात तो सूर्याजीने जाऊन दोर कापला. 60 मावळा त्या दोराला पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी म्हणतो मावळे का पळतायत? ताबडतोब सूर्याजीनं हातातल्या तलवारीनं धारदार शस्त्रानं जाऊन तो परतीचा दोर कापला की हिजड्यांनो, तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. 60 मावळे दरीत कोसळून मेले. गड पुन्हा दुःख व्यक्त न करता सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि असणारा शत्रू किल्लेदार उदय भानूला शेलार मामानं ठार मारला आणि गड स्वराज्याचा ताबा घेतला. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली. आपण म्हणतो गड आला पण सिंह गेला. स्वराज्यातला 17 हत्तीमधला ताना सिंहासारखा सिंह लढला, म्हणून महाराजांनी स्वराज्यातला एक गड गेला आणि एक गड आला होता. स्वराज्यातला एक गड गेला आणि एक गड आला, पण ताना मालुसरे सिंहासारखा सिंह लढला. अरे मावळ्यांनो, राजे म्हणाले गेले, गडातला गड गेला पण गड आला पण सिंह गेला. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की त्याचबरोबर आपल्याला कल्पना नसेल, राजाराम महाराज सिंहगडावरती मरण पावले.
जय शिवाजी, जय.
राजाराम महाराज तंजावरच्या जिंजीच्या वेढ्यातून 1698ला जुल्फिकीर खान, दिलेर खान आणि जुल्फिकीर खानाच्या वेढ्यातून निसटले. राजाराम महाराज विश्रांतीसाठी सिंहगडावर आले. राजाराम महाराज वयाच्या 32व्या वर्षी राजाराम महाराज अल्पशा आजारानं सिंहगडावरती 3 मार्च 1700 मध्ये राजाराम महाराज सिंहगडावरती मरण पावले. म्हणून महाराणी ताराबाईनं आपल्यासाठी दर्शनासाठी जशी महाराजांनी तानाजी मालुसरे यांच्या स्मृती समाधी अर्थात अस्थि कलश या गडावर आल्यानंतर महाराजांनी दोन्ही वीरांना विराजमान केलं. किल्लेदार उदय भानूच्या प्रेताला अग्नी दिलं, समाधिस्थ केलं. तानाजीरावांची पालखी इथं सजवली. त्या पालखीला 5 पावले खांदा लावला, गड किल्ला पवित्र केला. तानाजीरावांची अवसन करण्याकरता, तानाजीरावांना अवसन करण्याकरता किल्ले राजगडाला पालखी नेण्यात आली. किल्ले राजगडाला अवसन केलं. जिजाऊंना त्या पालखीमध्ये तानाजी मालुसरे मरण पावलेली बातमी समजली आणि त्या ठिकाणी जिजाऊंनी टाहो फोडला, ताना ताना म्हणून त्या ठिकाणी दुःख व्यक्त केलं. आणि त्यांच्या मूळ गावी कोकणात जगाच्या पाठीवर या महाराष्ट्रातल्या घाटाला नामकरण केलंय. ते तानाजी मालुसरेंचं मढं त्या घाटानं नेलं, म्हणून त्या घाटाचं नामकरण काय केलं, नामोल्लेख मढी घाट. आणि मढी घाटातून पोलादपूर मार्गे तानाजी मालुसरे उमरेडला अग्नी दिलं. आणि सिंहगडावरती 1672ला 2 वर्षानं 1672ला तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी आपल्याला आठवण म्हणून या ठिकाणी स्मृती समाधीची स्थापना केली. ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे. कारण उच्च कोटीच्या राजनीतीची जाण असलेल्या, उच्च कोटीच्या राजनीतीची जाण असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबानं शहाजीराजांचं स्वराज्याचं स्वप्न साकार करण्याकरता, ते पूर्णत्वास करण्याकरता राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून पूर्णत्वास केलं आणि प्रतापगडावरती भवानी माता सुवर्ण तुला तलवार प्रज्वलित करून प्रतापगडाच्या भवानी मातेचे आशीर्वाद घेतले आणि राजानं आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी महाराष्ट्राचा दहशतवाद संपवला आणि पहिल्याच लढाईमध्ये महाराष्ट्रात अफजल खानाला ठार मारला आणि महाराष्ट्रातला दहशतवाद संपला. जय भवानी, जय शिवाजी. बरोबर 23 किल्ल्यातला मिर्झा राजा जयसिंगाला 1663 आणि 1665 शाहिस्ते खानाला बोलून घेतला आणि शाहिस्ते खानावर पुण्यामध्ये लाल माधव हल्ला केला. 1663 आणि 65 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज राजगडाला पोहोचले. आग्र्यावरनं सुटका 17 ऑगस्ट 1666, 17 ऑगस्ट 1666 छत्रपती महाराज आग्र्यावरनं सुखरूप पोहोचले आणि आपल्या आशीर्वाद आईच्या मातोश्रीच्या आशीर्वादासाठी राजश्री छत्रपती शिवराय राजगडाला पोहोचले आणि राजगडावरनं नजर कोंढाण्याकडे गेली आणि शत्रूचं निशाण उतरवलं आणि कोंढाणा किल्ला ताब्यात घेतला. स्त्रींची इच्छा. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर रामकृष्ण हरी.
जय शिवाजी, जय महादेव. रामकृष्ण.
सर्वांनी गडावरती स्वच्छता राखा. आज स्वच्छता अभियान म्हणून या ठिकाणी केलेलं आहे.
श्रीवर
ते पान पण धर.
टाकायचं ना कचरा तिकडे. डब्बा बघ कुठे.
शिव खायला लागते ना.
तबेला आहे ना जुना वाला आमचा.
या पटकन रस्ता मोकळा करा.
चला रस्ता करा, जे जे मध्ये रस्त्यामध्ये आहे चला पट.
हाच आहे का?
हाच.
आलो की खाली आपण? खाली चालू डायरेक्ट.